मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये अनेक वेळी प्रवाशांना बसायला देखील जागा नसते. अनेक जण उभा राहूनच प्रवास करतात. लोकल ट्रेनमधील जनरल डबा किंवा महिलांच्या डब्यातही प्रवाशांची गर्दी काही प्रमाणात दिसते. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लोकल गर्दीमुळे अनेक वेळा जोरात भांडणे देखील पाहायला मिळतात. या लोकल ट्रेनमधील प्रवाशांचे धक्का लागला म्हणून हाणामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. हा व्हिडिओ आता बघा. लोकल ट्रेनमध्ये तरुणी सीटवर बसली होती. अचानक ही तरुणी सीटवर बसूनच नाचू लागली. तिचा डान्स पाहून आजूबाजूचे प्रवासी चकित झाले. सीटवर बसलेल्या सर्वांचं लक्ष तिच्याकडे गेलं. मात्र महिला ही काही न लाजता थांबली नाही. आता काही प्रवासी उभे राहिलेले आहेत तर हिचा डान्स सुरू आहे. तर अनेक लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की काही लोकांना बसायला जागा नसते आणि तुम्ही अशा प्रकारचे कृत्य करू नका, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा असे बरेचसे विचित्र प्रकार घडत चाललेले आहेत. अशा लोकांवर कारवाई करा, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.